22 मार्च 2025 रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील टेकवाडे येथे श्रद्धास्थान असलेल्या शेषनाग बाबा मंदिरात विटंबनेचा धक्कादायक व निंदनीय प्रकार उघडकीस आला आहे. तसेच मंदिरातील पुजारी महाराजांच्या घरावर अज्ञातांनी दगडफेक करण्यात आली. त्यात महाराजांच्या 14 वर्षीय मुलाला दुखापत झाली आहे. मंदिराची व शेषनाग मूर्तीची विटंबना झाल्याने गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत घटनास्थळी व गावात बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील टेकवाडे येथील प्रसिद्ध शेषनाग बाबा मंदिरात पुजारी महाराज घरी नसल्याचा फायदा घेत काही अज्ञात समाजकंटकांनी अनधिकृत प्रवेश केला. मंदिरातील मूर्ती शेषनाग बाबाला उखडून मंदिरात व मंदिराबाहेर शेण आणि शाई फेकण्यात आली असून मंदिराच्या बाहेरील पोस्टर देखील फाडण्यात आले. तसेच अज्ञातांनी महाराजांच्या घरावर हल्ला करीत दगडफेक केली. त्यात महाराजांचा 14 वर्षीय मुलाला दुखापत झाली आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये खूपच नाराजी आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. श्रद्धास्थानावर झालेल्या या प्रकारामुळे तालुक्यातील आधारभूत श्रद्धा आणि आस्थेला धक्का लागलाय. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी केली. गावात तणाव निर्माण झालेल्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी गावात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी नागरिकांना शांत राहण्याचं आवाहन केलं असून विटंबनेतील दोषींवर कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.